सगळ्यात पहिले वेळा जाणून घ्यायचं information technology मध्ये सध्याच्या काळात नवीन काय होतं?
सर, सध्याच्या काळात जे नवीन आहे तो आहे डेटा. कारण एक टाईम होता की तिथे इन्फॉर्मेशनला जास्त व्हॅल्यू होती. म्हणजे सुरुवातीला जसं गुगल आलं, तर गुगलमध्ये सर्च इंजिन होतं. तर मग ते का फेमस झालं? कारण त्याच्यामध्ये इन्फॉर्मेशन होती. आपल्याला काहीतरी सर्च करायचं आहे, तर आपण गुगलमध्ये टाईप करतो की मला हे पाहिजे, मला ह्याची इन्फॉर्मेशन पाहिजे. पण हळूहळू मग त्याचं कन्व्हर्जन डेटावरती झालं. मग त्यावरती कस्टमर्स आले, तो डेटा रिसेल व्हायला लागला आणि मग गुगल कंपनी श्रीमंत झाली. त्यामुळे आत्ता सध्या ट्रेंडिंगला जे चालू आहे त्याच्यामध्ये डेटा ड्रिव्हन मार्केट आहे सध्या. त्यामुळे डेटा रिलेटेड जे काही सॉफ्टवेअर्स, टूल्स, languages हे जेवढे जास्त आपण करू तेवढं जास्त आता ते सध्या ट्रेंडिंगला आहे. त्यामुळं मला असं वाटतं की डेटा अनालिस्ट, डेटा सायन्स किंवा AIचे जे काही टूल्स आहेत ते माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण AI आलं म्हणून मग आपले जॉब जाणार यापेक्षा AI शिकून तो जॉब कसा टिकवणार याकडे हां, करेक्ट. तर याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे सर.